नमस्कार मित्रांनो, मी आनंद स्वागत करतो आपलं आपल्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, पावसाळा सुरू झाल्यापासून आपला व्हिडिओला आपण लेट झालो आहे. तर या व्हिडिओमध्ये आपण पोल्ट्री फार्म आणि आजूबाजूचा जो निसर्ग आहे पावसानंतरचा, तर तो दाखवायचा प्रयत्न करूया. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर आता आपण पहिल्यांदा थोडं पुढं जाऊया. आणखीन जो हिरवागार झालेला निसर्ग आहे तो मी दा थोडा दाखवायचा प्रयत्न करतो आणि नंतर आपण कोंबडीची पिल्ली वगैरे आहेत पोल्ट्री फार्मची, ती दाखवायचा प्रयत्न करतो. पाऊस वगैरे थोडे येते, वारा वगैरे आहे. भरपूर टाईम झाला आपण लेट झालो आहे की जास्त टाईम झाले व्हिडिओ चालले नाहीत. थोडं घरगुती प्रॉब्लेम वगैरे असल्यामुळं आपल्याला व्हिडिओ जास्त करता आले नाहीत. तर आता आपण तर आता आपण पोल्ट्री फार्ममध्ये जाऊया आपल्या छोट्याशा. तर मित्रांनो, आपण आता जे बघत असाल आतमध्ये की थोडं घाण वगैरे जास्तच आहे, कारण की पावसाचा दिवस आहेत आणि कोंबडे वगैरे आहेत आणि को कोंबड्या थोडे आहेत हा, पण काय केले आपण जनावरांसाठी पिंजार वगैरे इकडं पावसात बाहेर भिजत होतं म्हणून इथं इकडंच भरून ठेवले. आणि दोन रेडे आहेत आणि गाईची कालवड आहे एक, तर तिला पण आपण इकडंच ठेवल्या कारण आतमध्ये जास्त गर्दी वगैरे होत्या म्हणून. तर मित्रांनो, इथं दोन म्हशीची रेडका इथं ती रेडे आहेत ते आपण बांधले ते, आणि तिकडं गाईचं कालवड आहे, कारण की आज जास्त गर्दी होती म्हणून आपण इकडं साईडला बांधले ते, इथं पिंजरा वगैरे. तर चला आता तुम्हाला मी कोंबडी दाखवतो.
झालं.
तर मित्रांनो, समोर जे दिसत असेल की दोन कोंबडे आहेत, घरी कोण नसल्यामुळे त्यांनी डावून ठेवलेलं आहे, म्हणजे कसं कावळा वगैरे जास्त दमवणार नाही. ह्या दोन कोंबड्या आताच उतरल्यात आहे आणि दहा बारा दहा बारा पिल्ल्यावरती आहेत. दोन चार अंडी डॅमेज झाली ते, पण बऱ्यापैकी पिल्ले हे केले ते, यांना खाया वगैरे घातले. आणि कसं घरी कोण नसल्यामुळे लक्ष ठेवायला नाही ना कोण, म्हणून त्यांना असं जाळ्यामध्ये ठेवलेत. मग जेव्हा माणसं शेताकडून येतील घरी तेव्हा संध्याकाळी त्यांना खाया वगैरे परत आणि एकदा टाकणार. आता थोडंसं टाकून ठेवले. तर मी काय करतो की त्यांच्यावर जे प्लास्टिक टाकलं होतं ते टाकून ठेवतो, म्हणजे छोट्या पिल्ल्यांना थंडी लागायची नाही. तर मित्रांनो, चला आता आपण व्हिडिओला स्टॉप करूया. मी घरी जातो आणि तुम्ही बाहेर बघत असाल की भरपूर पाऊस चालू आहे. तर चला मित्रांनो, जर व्हिडिओवर कोण नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आणखीन व्हिडिओ आवडले तर व्हिडिओला लाईक करा. ठीक आहे, धन्यवाद.